एक प्रसंग सांगतो. मी Dr.Ramesh Suryawanshi, अभ्यासिका कन्नड. काय झालं की जीवनातला एक प्रसंग सांगतो. त्याला सटायर म्हणावा किंवा आयरनी म्हणा, दैवाचा दुर्दैविलास म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा. मी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली अहिराणी बोलीचा शब्दकोश प्रकाशित करण्यासाठी मी प्रयत्न केला. तसं माझा म्हणीकोश, शब्दकोश, वाक्प्रचार कोश, सचित्रकोश हे तयार होते. हे कोणीतरी छापावं म्हणून मी प्रयत्न करत होतो. तेव्हा मी यवतमाळ जिल्ह्यात होतो. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात अहिराणी चालते आणि तिथे अहिराणीवर काम करणारे लोक आहेत म्हणून मी जळगावला आलो. नव्या पेठमध्ये राजा महाजन राहत होते. त्यांच्याकडे शब्दकोश घेऊन गेलो. ते बाड त्यांना दाखवलं. ते म्हणे तुमच्या कामाची काही गरज नाही, आमच्याकडे हे काम सुरू आहे. तुमच्या ह्याच्यात फिसकं किंवा भद हा शब्द आहे का? म्हटलं फिसकं किंवा भद शब्द असेल किंवा नसेलही, पण मी जे काम केलं आहे त्याच्या पुढे जाऊन बाकीच्यांना काम करता येईल. हा पहिला प्रयत्न म्हणून तुम्ही. ते म्हणे नाही, आमच्याकडे काम चालू आहे, सिनियरचे आम्ही सिनियर प्राध्यापक आहोत, सिनियरचे विद्यार्थी काम करतायत, आमचं व्ही जी सीला प्रोजेक्ट सादर केला आहे, त्या अंतर्गत आम्ही काम करतो. मग मी नाद सोडला. त्यानंतर एक कासवाणीची जाहिरात पाहायला मिळाली. कोशाचं काम सुरू आहे असं एक लोकमतला अर्ध पान भरून त्यांची ती एक लेख होता. अश्विनी वरखेडे आणि रमेश वरखेडे यांची मुलाखत होती. कृषी अवजारांचा कोश असं तसं काहीतरी दोन चार कोश ते तयार करतायत. मग मी कासवाणी प्रगत अध्ययन संस्थेला भेट दिली धुळ्याच्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं, ते ते म्हणे ठीक आहे, तुम्ही प्रोजेक्ट म्हणून सादर करू शकता, आमच्याकडे हे काम चालू आहे, एकोणावीस लाखाचा आम्ही प्रकल्प दिला आहे यू जी सीला, तो मान्य होणार आहे, त्या अंतर्गत आमचं काम सुरू आहे आणि जवळजवळ काम होत आलं आहे, त्याच्यामुळे तुमच्या कामाची तशी आवश्यकता नाही. म्हटलं ठीक आहे. तिथूनही परत आलो. त्यानंतर मग चेतश्री प्रकाशन अंमळनेरचं, त्यांना प्रयत्न केला. ते म्हणे बुवा आर्थिक बाबतीत हे खर्चिक काम आहे, काही मदत करू शकाल तर ते शक्य होईल. आणि मला ते शक्य नव्हतं, कारण मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये तेही तात्पुरत्या नोकरीवर, नंतर अकोला जिल्ह्यामध्ये बाळापूरला तेही अगेन बॅकलॉग म्हणून तात्पुरत्या नोकरीवर, म्हणजे काहीतरी वर्षाअखेर पगार मिळणार अशा परिस्थितीत मी होतो. त्यामुळे मग मी तोही नाद सोडला. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला पत्र दिलं होतं, तेव्हा ठाकरे साहेब कुलगुरू होते. ते म्हणे बा नवीनच विद्यापीठ आहे, अजून त्याची काही योजना नाही. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला पत्र लिहिलं, ते म्हणे ठीक आहे, ग्रंथ तुमचे चांगले आहेत, परंतु आमच्याकडे तशी काही योजना प्रकाशित करण्याची अजून सुरुवात झालेली नाही. मग असं करता करता झालं कसं, साहित्य संस्कृती मंडळाला मग एक एक कोश मी पाठवले. आधी शब्दकोश पाठवला, नंतर म्हणी वाक्प्रचार कोश पाठवला, नंतर सचित्र कोश पाठवला. आणि त्यांनी प्रत्येक कोशाला एक दोन मीटिंग होईल, आमचे तज्ज्ञ तपासतील असं म्हणून ते जवळजवळ वर्ष दोन वर्ष लावलीत. आणि नंतर ते साभार सगळं बाळ त्यांनी एक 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 परत केलं. आणि शेवटी जेव्हा सचित्र कोश पाठवलं त्यावेळेस त्यांनी चक्क म्हटलं की यापुढे आमच्याशी पत्रव्यवहार करू नका. म्हटलं धन्यवाद, आता आपण काम केलं आहे, एवढं आपण काम केलं आहे ते आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. आणि मग असं झाल्यानंतर व्ही व्ही कुलकर्णी नागपूर विद्यापीठाचे, ज्यांनी ग्रंथालय व्यवस्थापनावर काही ती पी एच डी केली आहे, त्यांनी एक जाहिरात दिली होती, ते ग्रंथसूची करतायत, म्हणजे ज्यांनी कोशसूची करतायत, ज्यांनी कोश तयार केले अशांची सगळी सूची करतायत, अशी त्यांची जाहिरात होती. आणि त्यांनी म्हटलं की ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे त्यांनी त्यांनी आपला बायोडाटा किंवा कोश कोणते केले ते पाठवावं. मी त्यांना एक सॅम्पल म्हणून शब्दकोश, म्हणीकोश, वाक्प्रचार कोश याचे झेरॉक्स काही दोन दोन चार चार पानं पाठवलीत आणि म्हटलं की हे मूर्खपणाचं काम आहे, हे कोणी छापत नाही, त्याला कोणी अनुदान देत नाही किंवा कोणी छापायला घेत नाही, कोणी विकत घेत नाही, म्हणून कोणी छापणार नाही. त्यांचा व्यवसाय आहे तो, छापणाऱ्यांचा, प्रकाशकांचा, ते शक्य नाही. आणि हे काम करणारा आपलं आयुष्य बर्बाद करतो, जीवन उद्ध्वस्त करतो, सगळ्या त्या कामामध्ये गुंतवून घेतो. हे मूर्खाचं काम आहे, हे कोणी करू नये. पण मी असं केलं आहे. त्यांनी ताबडतोब मला पत्राचं उत्तर दिलं आहे. व्ही व्ही कुलकर्णी, नागपूर विद्यापीठाचे. त्यांनी म्हटलं की तुम्ही निराश होऊ नका, खूप महत्त्वाचं काम आहे, हे होईल. आणि त्यानंतर दुसऱ्या आठवड्यात श्रीपाद देशमुख त्यांच्याकडे गेलेले होते, अक्षय प्रकाशन पुणे, नागपूर, आपलं पुण्याचे ते गेलेले होते. आणि त्यांनी सांगितलं की हा पत्रव्यवहार पहा. माझा पत्रव्यवहार त्यांनी त्यांच्यासमोर ठेवला आणि तेथूनच त्या श्रीपाद देशमुखांनी व्ही व्ही कुलकर्णींकडच्या बैठकीतूनच मला फोन केला, तुम्ही माझ्याकडे सगळं बाळ घेऊन कधी येता, मी छापायला तयार आहे.
आणि ते छापलं, सत्त्याण्णवमध्ये सगळीकडे विकलं. ती प्रत त्यांनी संपवली चार महिन्यात. नंतर त्यांनीही मान्य केलं आहे की मी तीन लाख लावले होते, त्याचे मला सहा लाख मिळाले. आणि मी मान्य केलं की माझं ते द बाळ मी जे तयार केलेलं होतं ते कमीत कमी छापून मोकळं झालं आणि महाराष्ट्रभर ते लोकांपर्यंत गेलं. आणि गंमत अशी झाली पुढे, हा विनोदाचा भाग आता पुढे, की मला अचानकच या सत्तावीस फेब्रुवारीला दोन हजार पंचवीसमध्ये जे काम मी सत्त्याण्णवमध्ये केलं होतं, त्यानंतर मग माझी बरीच पुस्तकं त्यावरती तयार झालीत. त्या कामाच्या निमित्ताने मला डॉक्टर अशोक केळकर मराठी अभ्यासक पुरस्कार बहाल झाला. अर्थात ते सुद्धा माझ्यासाठी शॉकिंगच होतं. आणि त्यानंतर असं झालं की साहित्य संस्कृती मंडळाकडून मला फोन आला की तुमची म्हणी वाक्प्रचार कोश, शब्दकोश आणि भाषावैज्ञानिक अभ्यास ही पुस्तकं आम्हाला ताबडतोब पाठवा. सत्त्याण्णवची प्रत ती संपलेली होती. म्हणलं आता मला हसावं की रडावं. ज्यांनी माझे चारही पुस्तकं साभार परत पाठवली होती, एक एक करत मी एक एक प्रस्ताव पाठवल्यानंतर एक एक त्यांच्याकडून प्रस्ताव परत आले होते. आणि त्यांनी शेवटी सांगितलं होतं कंटाळून की यापुढे आमच्याशी पत्रव्यवहार करू नका. आणि त्यांनी आग्रहाने ती पुस्तकं माझ्याकडून बोलून घ्यावीत. ती प्रत संपलेली असताना मुलीच्या पेटीत तिने जपून ठेवलेला एक सेट होता, तो मी तिने जपून ठेवलेला सेट काढला आणि त्यांना रवाना केला. आता जीवनामध्ये काही काही गोष्टी अशा घडत असतात, पण आपण त्या अडथळ्यांना खचून न जाता, निराश न होता आपण आपली वाटचाल केली पाहिजे. एक दिवस येतो. तसा हा एक दिवस शासनाकडून दखल घेतली गेली आणि प्रत्येकजण आता त्या पुस्तकाच्या प्रती मागतं. त्या प्रती आता उपलब्ध नाहीत. त्यानंतर मी नवीन ज्या रिप्रिंट केल्यात त्या मग त्यांना देतो. इलाज नाही. कधी कधी असं घडतंय जीवनामध्ये. हा एक विनोदाचा भाग. धन्यवाद.